पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आजपासून खऱ्या अर्थानं सुरू झाली आहे. ज्या पद्धतीनं पंढरपूरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी तीन प्रमुख आघाड्या झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. एका बाजूला प्रणिता भालके, दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टी म्हणून परिचारक गट आणि तिसऱ्या बाजूला अभिजित पाटलांनी तिसरी आघाडी, अशा पद्धतीनं एकूण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचे अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेत. आणि हे आजचे अर्ज दाखल झाल्यानंतर प्रामुख्यानं पाठीमागच्या आठवड्याभरापासून पंढरपूरमध्ये जी एक महत्त्वाची गोष्ट निरीक्षणाखाली आहे किंवा बोलली जाते ती म्हणजे भारतीय जनता पार्टीनं कधी नव्हे ती प्रणिता भालके या नावाची मोठी धास्ती घेतल्याचं दिसतंय. अक्षरशः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इथल्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं लक्ष घातलंय त्यावरून राज्याचे मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांना प्रणिता भालके या नावाची एवढी धास्ती का बरं वाटतंय हा प्रश्न खरं तर पंढरपूरकरांच्या मनामध्ये निर्माण झालाय. आणि त्याचं उत्तर जवळपास सर्वांना माहीत आहे की उद्या पंढरपूरमध्ये जो कॉरिडॉर होतोय त्याच्यामध्ये काही हजार कोटींच्या उलाढाली होणार आहेत आणि या सगळ्याच्या मध्ये खरं तर कुठेतरी ही नगरपालिका आपल्याकडे राहिली पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टी, पालकमंत्री, इथं परिचारक आणि वर देवेंद्र फडणवीस वाटेल ते प्रयत्न करतायत. पंढरपूरमध्ये सध्या सगळीकडं फक्त दबावाचं राजकारण असल्याचं चित्र बघायला मिळतंय. परंतु हे सगळं करून जरी भारतीय जनता पार्टीला असं वाटत असेल की आपण आपला उमेदवार निवडून आणू तर ती भारतीय जनता पार्टीची चूक आहे. कारण ज्या पद्धतीचा दबाव भारतीय जनता पार्टीकडून इथं पंढरपूरमध्ये निर्माण करायचा प्रयत्न केला जातोय त्याचा उलटा परिणाम म्हणून इथला स्वाभिमानी असलेला पंढरपूरकर भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये तीव्र संताप व्यक्त करून प्रणिता भालकेंच्या बाजूने मात्र सहानुभूतीनं बोलतानाचं चित्र बघायला मिळतंय. आणि नेमकं हेच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या नजरेतून कसं काय सुटतंय हा प्रश्न या निमित्तानं महत्त्वाचा आहे. हे सगळं होत असताना आज ज्यावेळेला उमेदवारी जाहीर झाली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये इथली जागा सर्वसाधारण महिला ओपन असताना ज्या पद्धतीनं ओबीसीचं कार्ड बाहेर काढण्यात आलं त्यातून कुठेतरी जी शंका इथं होती की परिचारक पंढरपूरमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचा संघर्ष निवडणुकीमध्ये निर्माण करतील आणि परिचारकांचा उमेदवार ओबीसी असेल आणि ओबीसी कार्ड इथल्या निवडणुकीमध्ये खेळलं जाईल असं बोललं जात होतं आणि ते आज कुठेतरी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं खरं ठरतानाचं चित्र बघायला मिळतंय. पंढरपूरमध्ये लक्ष्मण शिरसट म्हणजेच लक्ष्मण पापरकर साहेबांच्या सुविद्य पत्नी यांचा उमेदवारी अर्ज आला आणि त्यानंतर हे पुन्हा डिक्लेअर झालं किंवा हे क्लिअर कट झालं की पंढरपूरमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीची निवडणूक लढवण्याचा भाजपचा आणि परिचारकांचा डाव आता हा जवळपास उघड झालाय. अर्थात या सगळ्याला जनता काय पद्धतीचं उत्तर देते, ही निवडणूक ज्या पद्धतीनं जाती जातींमधल्या संघर्षामध्ये लावण्याचा प्रयत्न जी भारतीय जनता पार्टी करते त्याला जनता कशा पद्धतीने उत्तर देते का, या सगळ्याचा परिणाम म्हणून कुठेतरी मी म्हणालो तसं पंढरपूरमध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी हे जातीचं म्हणजे ओबीसीचं कार्ड खेळते, ज्या पद्धतीनं दबावाचं राजकारण निर्माण केलंय, विठ्ठल परिवार ज्या वेळेला भालकेंच्या पाठीमागे एकसंध होतोय असं लक्षात आल्यानंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची भीती घालून अभिजित पाटलांना ज्या पद्धतीनं दाबण्यात आलं, अर्थात ही तिसरी आघाडी ज्या वेळा झाली ते देखील इथं अगदी मैदानावर तळागाळामध्ये चर्चा आहे की देवेंद्र फडणवीसांनी कारखान्याचं कारण मधी दाखवून अभिजित पाटलांवर प्रचंड दबाव निर्माण करून ही तिसरी आघाडी मताच्या विभाजनासाठीच, म्हणजे इथली मतं वेगवेगळ्या पद्धतीने विभाजन इथं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला फायदा होईल यासाठीच उभा केलाय. अशा पद्धतीच्या बऱ्याच चर्चा मैदानावर होत आहेत. पूर्वी राजकारणामध्ये वरची नेते मंडळी किंवा एखादा राजकीय पक्ष काय पद्धतीचा निर्णय घेतो, कशा पद्धतीनं भूमिका राबवतो, काय पद्धतीच्या योजना आखतो हे माहीत नसायचं. परंतु अलीकडचा मीडिया, सोशल मीडिया विश्लेषक आणि एकूण लोकांना आलेली राजकारणाची समज यातून लोकांच्या नजरेतून काहीही सुटत नाही हे निश्चित आहे. परंतु हे सगळं होत असताना कुठंतरी भारतीय जनता पार्टी जरी पंढरपूरमध्ये ओबीसीचं कार्ड खेळणार असेल, भारतीय जनता पार्टीला जरी असं वाटत असेल की इथं मताचं विभाजन करून दबाव तंत्राचा वापर करून आपला उमेदवार निवडून आणू, तरी इथल्या सर्वसामान्य जनतेमध्ये मात्र हळूहळू भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये तीव्र संतापाचं वातावरण तयार व्हायला लागले. आणि इथला सामान्य मतदार, कॉमन मॅन, ज्याला वाटतं की पंढरपूरमध्ये आम्हाला कोण येते याच्याशी मतलब नाही, पंढरपूरमध्ये आम्हाला कुणाची सत्ता असणार याच्याशी मतलब नाही, पंढरपूरचा नगराध्यक्ष मराठा का ओबीसी याच्याशी आम्हाला मतलब नाही, पंढरपूरमध्ये विकासाचं राजकारण झालं पाहिजे, पंढरपूरमध्ये जो पाठीमागच्या अनेक वर्षापासूनचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रश्न इथं सुटले पाहिजेत. पंढरपूरला अक्षरशः बाहेरचे लोक धुळपूर म्हणतात, अक्षरशः लोकांच्या छातीत चिखल व्हावा इतक्या वाईट पद्धतीचा धूळ या पंढरपूर शहरामध्ये, इतक्या वाईट पद्धतीची घाण या पंढरपूर शहरामध्ये, त्याचं काय करायचं हा प्रश्न आहे. पंढरपूरमधल्या गटारींचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातले प्रश्न आहेत, अंतर्गत रस्त्याचे प्रश्न आहेत. पंढरपूरला ज्यावेळेला वारकरी येतो त्यावेळेला त्याची होणारी गर्दी, त्याचं नियोजन, पंढरपूरमध्ये एकही सिग्नल चालू नसणं, पंढरपूरमधली वाहतुकीच्या गर्दीची, ट्रॅफिक जामची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पार्किंगची जी गैरसोय त्याच्या संदर्भानं अनेक पद्धतीच्या चर्चा होत आहेत. पंढरपूरमधलं जे मैला मिश्रित पाणी ते नदीपात्रामध्ये मिसळते आणि तेच पाणी पुन्हा लोकं पित आहेत. हा अतिशय गंभीर आणि लोकांच्या आरोग्याशी खेळला जाणारा मुद्दा आहे. या मुद्द्यावर इथली निवडणूक होणार की पुन्हा मग ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने ओबीसीचं कार्ड काढून मराठा विरुद्ध ओबीसी असा जातीय संघर्ष निर्माण करून निवडणुका लढवण्याचा डाव आखलाय ते जिंकणार, हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. परंतु आज मात्र पंढरपुरात बऱ्याच घडामोडी घडल्यात, बरंच पडद्यामागं आहे, बरंच काही समोर आले. परिचारकांच्या बाजूने असेल, पालकमंत्र्यांच्या बाजूने असेल किंवा भाजपच्या बाजूने असेल, इथं ज्या पद्धतीनं भालके कुटुंबाला आणि प्रणिती भालकेंना एकटं पाडण्याचा डाव आखण्यात आला, त्यातून दबाव तंत्राचा वापर केला, विठ्ठल परिवारातले जे घटक एकत्रित आले होते त्यातून जे आनंदाचं आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं ते दाबण्यात आलं, त्यातून कुठेतरी कारखान्याची भीती घालून तिसरी आघाडी करायला लावली, ज्याच्यावर उद्या भारतीय जनता पार्टीची किंवा फडणवीसांची किंवा परिचारकांचीच बी टीम म्हणून आरोप होणार आहेत आणि हे आरोप अभिजित पाटलांवर देखील होणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी इथं भाजपनं घडवून आणलेत. आणि मग हे सगळं होत असताना विकासाच्या मुद्द्याचं मी म्हणालो तसं काय, हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. प्रणिता भालके यांनी कालच भूमिका मांडली की ही निवडणूक मी विकासाच्या मुद्द्यावर लढवणार आहे आणि इथं त्या प्रचंड सक्षम उमेदवार आहेत. आजच्या या अर्ज भरणीमध्ये अजून एक गोष्ट प्रामुख्यानं समोर आले आणि त्या त्यामुळे कुठेतरी भालके गटामध्ये सुद्धा थोडंसं चैतन्याचं वातावरण आहे, ते म्हणजे समोर असलेल्या उमेदवार हे अतिशय नौक्यात. जरी लक्ष्मण पापरकर म्हणजे शिरसट साहेब जरी लोकांमध्ये असतील तरी ते त्यांच्या भागापुरते आहेत. दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे त्यांच्या शहरातले जी जातीय कमी समीकरणं असणार आहेत ती त्यांनाच अडचणी आहेत. कारण एक वर्ग असा आहे की जर समोरचा एक जात घटक एकत्र झाला तर अलीकडचा जात घटक त्याच्या विरोधामध्ये सक्षमपणानं उभा राहतो. आपल्याला जातीय स्टेटमेंट द्यायचं नाही म्हणून मी त्या वर्गाचं विशेष नाव घेत नाही, उद्या ते ग्राउंड रिपोर्टमधून समोर येईल. परंतु हे सगळं होत असताना ज्या पद्धतीनं आज देखील उमेदवारी अर्ज भरल्यानंतर पलीकडच्या उमेदवारांना म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया दिला त्यातून हे लक्षात येत होतं की त्या अतिशय नौक्यात, त्या ज्या पद्धतीनं माध्यमांशी संवाद साधत होत्या त्यातून कुठेतरी प्रणिता भालकेंचंच मोठं पण अधोरेखित होत होतं. कारण इथं ज्या वेळेला महिलांची जागा राखीव निघाली त्यावेळेला जो मी पहिला एक्सप्लेनेशन मारलं होतं किंवा तो रिपोर्ट मी इथं दिला होता त्यावेळेलाच मी म्हणालो होतो की आज तरी पंढरपूरमधल्या राजकीय जीवनामध्ये किंवा राजकारणामध्ये प्रणिती भालके यांना टक्कर देईल अशी एकही राजकारणामध्ये महिला नाही. आणि आज भारतीय जनता पार्टीनं जो उमेदवार दिलाय तो तर निश्चितपणानं ज्या पद्धतीचं राजकारणामध्ये काम, ज्या पद्धतीचा संपर्क, ज्या पद्धतीची बोलण्याची पद्धत, ज्या पद्धतीनं प्रश्न हाताळण्याची पद्धत, ज्या पद्धतीप्रमाणे एखाद्या प्रश्नावर आवाज उठवण्याची प पद्धत, ज्या पद्धतीनं एखाद्या मूलभूत प्रश्नासाठी किंवा गोरगरीब कष्टकऱ्यांच्या अडीअडचणीसाठी प्रशासनाला धारेवर धरण्याची जी पद्धत प्रणिता भालकेंची आहे त्या पद्धतीच्या पुढं आत्ताच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार ह्या पूर्णपणे नौक्या आहेत. त्या आत्ता आत्ता राजकारणात येतील, उद्या त्यांची ओळख करून द्यावी लागेल. आज सुद्धा इथल्या जर सार्वजनिक जीवनामध्ये पंढरपूरमध्ये जर तुम्ही आत्ताच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचं नाव विचारलं तर कोण आणि कशा दिसतात इथपासून ते पुन्हा ते काय काम करणार एवढा प्रश्न उपस्थित केला जातोय. परंतु प्रणिता भालकेचं नाव घेतल्यानंतर मात्र लोकांच्या समोर एक असा चेहरा आहे जो दिवस रात्र इथल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये अगदी शहर ग्रामीण भागामध्ये लोकांच्या संपर्कात असलेला आहे. अनेक वेळा त्यांनी प्रशासनाला अंगावर घेतले, अनेक वेळा त्यांनी प्रशासनाला धारेवर धरले, अनेक वेळा पंढरपुरातल्या गोरगरीब महिला असतील, अडीअडचणीतली महिला असतील, भाजी मंडईतल्या महिला असतील, त्यांच्या स्वच्छतागृहाचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नाच्या संदर्भात त्यांनी इथं आवाज उठवलाय. त्यामुळं लोकांना अतिशय परिचित असलेलं नेतृत्व म्हणून प्रणिता भालके यांच्याकडे बघितलं जाते. परंतु या जातीय समीकरणामध्ये नेमकं त्यांच्या राजकारणाचं उद्या काय होतंय, त्यांनी इथं नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर जे विजन मांडले त्या विजनला कशा पद्धतीनं लोक साथ देत आहेत का, भारतीय जनता पार्टीनं जे ज्या पद्धतीने इथं O B C कार्ड काढून मराठा जागा खुली असताना म्हणजे मराठा महिलेसाठी सर्वसाधारण ही जागा खुली असताना ज्या पद्धतीने O B C कार्ड काढले याला वैतागून जनता पुन्हा मोठ्या प्रमाणात भालकेंकडे येते. भारतीय जनता पार्टी आणि परिचारक इथं ज्या पद्धतीनं ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचा संघर्ष उभा करू बघतात त्याच्यामध्ये नेमकं काय होणार, लोक या जातीय समीकरणाला महत्त्व देणार का विकासाला महत्त्व देणार, विकासाच्या मांडणीला महत्त्व देणार, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु हे सगळं होत असलं तर माझी सुरुवातीची ओळ अशी होती की हे सगळं होण्यामागं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे स्वतः मुख्यमंत्र्यांनी इथं जातीनं लक्ष घातलंय. त्यांची स्वतःची महत्त्वाकांक्षा आहे की पंढरपूरची ही नगरपालिकेची निवडणूक आपण जिंकली पाहिजे, कारण उद्या त्यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प इथं होतोय तो म्हणजे कॉरिडॉर. कॉरिडॉरसाठी तीन ते साडेतीन हजार कोटी नुसते जमीन हस्तांतरणासाठी मंजूर झाल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे ह्या रकमा खूप मोठ्या आहेत, ह्यातनं होणारे आर्थिक उलाढाली खूप मोठे आहेत, कदाचित यातले बरेच टक्केवारीचे देखील विषय फार मोठे असतील. या सगळ्या गोष्टीमुळे कुठल्याही पद्धतीमध्ये हा पंढरपूरचा नगराध्यक्ष आपल्या विचाराचा असला पाहिजे, आपल्या पक्षाचा असला पाहिजे, तो आपल्या चिन्हावरचा असला पाहिजे, ही भूमिका भारतीय जनता पार्टीनं घेतली आणि त्यामुळेच साम दाम दंड भेदाचं राजकारण करत असताना दबाव तंत्रांचा वापर करून, हातातल्या यंत्रणांचा वापर करून इथं आता उद्या OBC विरुद्ध मराठा अशा पद्धतीचं कार्ड काढून भारतीय जनता पार्टी येन केन पद्धतीने इथं निवडणूक जिंकू पाहते, त्याला लोक प्रतिसाद देतात का? भालके कुटुंबाला ज्या पद्धतीने ते एकटं पाडलं जाते, प्रणिता भालके ज्या पद्धतीने लोकांमध्ये येत आहेत, प्रणिता भालके सांगतात की इथल्या पंढरपूर शहराचा दक्षिण काशी असून ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही, ते करण्यासाठी मला मतदान करा, या मुद्द्याला लोक त्या ठिकाणी अपील करून प्रणिता भालकेंना मतदान करतायत. हेच पाहणं इथून पुढच्या काळामध्ये महत्त्वाचं असणार आहे. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं उद्यापासून मैदानात असणार आहोत. अनेक भागातल्या लोकांकडे जाऊया, ग्राउंड रिपोर्ट घेऊया, अनेक पद्धतीची विश्लेषणं, राजकीय घडामोडी, घटनामागच्या घटना, पडद्यामागच्या नेमक्या चर्चा, या सगळ्या गोष्टींसाठी मी कायम तुमच्यासोबत असणार आहेच. परंतु आजच्या दिवशी मात्र ज्या पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल झाले त्यातून पंढरपूरमध्ये तिरंगी निवडणूक होणार आहे हे निश्चित झालं. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं ज्याची चर्चा होती ते अखेर OBC कार्ड बाहेर काढले, त्याला लोक कशा पद्धतीनं प्रतिसाद देणं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रणिता भालके यांच्यासाठी ही निवडणूक आणखी सोपी झाली आहे, कारण त्यांच्या समोर असलेल्या उमेदवार अजून लोकांना हव्या तितक्या माहीत नाहीत. धन्यवाद.